shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, या वर्षातला शेवटचा दिवस. आता आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती सकारात्मकतेने करण्यासाठी आपल्या घरामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर बघा तर बघा दोन हजार तेवीसमध्ये आपण काही वाईट गोष्टी अनुभवलेल्या असतील, काही कटू आठवणी आपल्या असतील तर त्या बाजूला सारून आपल्याला नवीन वर्षामध्ये वदा पदार्पण करायचं आहे. सुख आणि दुःख हे मानवी जीवनाचा अविभाज्य भाग समजून नवीन सुरुवात करावी लागते. हा सकारात्मक संकल्प करून गेल्या वर्षाच्या कटू आठवणींना तिलांजली देत बोचऱ्या थंडीमध्ये शेकोटीच्या सानिध्यात नववर्षाचे स्वागत आपल्याला करायचे आहे. आरोग्य हेच जीवन म्हणत आरोग्य सुदृढ ठेवण्याचा संकल्प आपल्याला करायचा आहे. पण नवीन वर्षामध्ये पदार्पण करत असताना काही वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये घडू नयेत किंवा वाईट शक्ती किंवा नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये असतील त्या पूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवासुद्धा आपल्याला या शेवटच्या दिवशी करायच्या आहेत. तर असाच एक उपाय किंवा सेवा तुम्ही म्हणू शकता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली सगळी नकारात्मकता, वास्तुदोष, तुम्हाला काही पितृदोष असतील तर ते नष्ट होतील आणि नवीन वर्षामध्ये तुम्ही अगदी उत्साहाने आणि सकारात्मक ऊर्जेने प्रवेश कराल. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बघा, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या भोवती खूप नकारात्मक ऊर्जा असते आणि नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आज या वर्षातला शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आपण हा उपाय केला तर नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती आपली सकारात्मक ते ऊर्जेने होईल. तर यासाठी आपल्याला एक वस्तू जी आहे ती आपल्या घरावरून आणि मुलावरून ओवाळून टाकायची आहे आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे आज संध्याकाळपासून ते रात्री बारापर्यंत कधीही करता येईल, त्यामुळे तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. आणि घरावरून आणि मुलांवरून ही वस्तू ओवाळून टाकत असताना काही सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रत्येकासाठी वेगवेगळी वस्तू वापरायची. म्हणजे घरावरून ज्यावेळेस आपण उतारा करणार आहोत, घरामध्ये असलेली नकारात्मकता, घरात असलेले वास्तुदोष नष्ट व्हावेत यासाठी हा उतारा करत असताना ती वे वेगळी वस्तू वापरायची आहे. त्यासोबतच आपल्या भोवती असलेली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, जसं की आपली मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, मोठी मुलं असतील तर घरातल्यांचं ऐकत नसतील, मोबाईलचं व्यसन लागलेलं असेल, तर जेही त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता आहे किंवा आपल्या भोवती असलेली नकारात्मकता ज्यामुळे आपल्याला घरामध्ये अस्वस्थ वाटतं, आपला चिडचिडेपणा वाढलेला असतो किंवा घरामध्ये जर सतत कोणी ना कोणी आजारी पडत असते तर याचं कारण कुठे ना कुठेतरी घरामध्ये असलेला वास्तुदोष असतो किंवा आपल्याला असलेले पितृदोष असू शकतात.
तर जेही आपल्या भोवती असलेले नकारात्मक गो दोष आहेत किंवा आपल्या घरामध्ये असलेले दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत आणि नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती आपल्याला सकारात्मकतेने करायची असेल तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी आवर्जून करा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसच हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिव दिवा लावून घ्यायचा आहे देवासमोरील, त्यानंतर आपल्याला धूप लावून घ्यायचा आहे, तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा. साडेसहा नंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही अशी पूर्वकल्पना तुम्ही घरातील सर्व सदस्यांना द्यायची आहे की मी हा उपाय करणार आहे तर माझ्यासोबत कोणीही बोलायचं नाही. त्याचबरोबर घराबाहेर तुम्हाला थोडंसं बकेटमध्ये पाणी ठेवायचं आहे, कारण हा उपाय केल्यानंतर तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवूनच घरामध्ये यायचं आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आता संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. नारळ हा पाणी असलेला असावा, इतर उपायांसाठी वापरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा नाही. पूजेसाठी जो आपण नारळ वापरतो तोच आणायचा. जो हिरव्या रंगाचा नारळ असतो ज्यातलं पाणी आपण पितो तो नारळ या उपायासाठी चालणार नाही. श्रीफळ जे असतं जे पूजेसाठी वापरलं जातं तेच नारळ तुम्हाला आणायचं आहे. नवीन नारळ आणायचं, त्यामध्ये पाणी असावं. पाणी जे आहे ते घरामध्ये असलेली नकारात्मकता खेचून घेत असतं, म्हणूनच पाणी असलेलंच नारळ आणायचं. आता त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला घराकडे तोंड करून उभं राहायचं आहे. आता त्यानंतर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्याच्या उंबरठ्यावरती हे नारळ ठेवायचं आहे आणि उंबरठ्यापासून ते चौकटीच्या चारी कोपऱ्यापासून असं घ घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हे नारळ जे आहे ते सात वेळा उतरून घ्यायचं आहे. हे नारळ उतरत असताना कोणाशी बोलायचं नाही, पण एक shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा, कोणाशीही बोलायचं नाही आणि मनामध्ये इतर विचारही ठेवायचे नाहीत. घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर व्हावी, माझ्या घरामध्ये असलेली इडापिडा नष्ट व्हावी हाच विचार मनामध्ये सतत ठेवायचा आणि आपल्या घरावरून ते नारळ सात वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं नाही तर बाहेरच असलेल्या डस्टबिनमध्ये तो नारळ टाकायचा आहे. बघा, कोणाच्या पायाखाली येणार नाही, कोणाकडून तो ओलांडला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बाहेर डस्टबिन तुम्हाला ठेवता येत असेल तर त्या डस्टबिनमध्ये टाका किंवा एखाद्या कॅरी बॅगमध्ये तुम्ही बाहेर सध्याचं ठेवू शकता. त्यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही बाहेर जाल तेव्हा वाहत्या पाण्यामध्ये हा नारळ प्रवाहित करू शकता किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली हा नारळ दाबून देऊ शकता. अशा प्रकारे हा नारळ जो आहे तो विसर्जित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये ये येण्याआधी हातपाय स्वच्छ धुवायचे, एक गुळणा करायचा आहे आणि त्यानंतर घरामध्ये यायचं आणि देवघरासमोर जाऊन महाराजांना मुजरा करायचा आहे. तर बघा, या साध्या उपायामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होईल, वास्तुदोष असतील, काही पितृदोष असतील ज्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात त्या संपूर्णपणे नष्ट होतील. आता त्यानंतर आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्या मुलांमध्ये असलेली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येकासाठी ह्या वेगवेगळ्या वस्तू वापरायच्या आहेत. एकच वस्तू प्रत्येकावरून ओवाळून घ्यायची नाही.
तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूरच घ्या, कारण साध्या कापरामध्ये नकारात्मकता खेचण्याची क्षमता ही नसते. त्यामुळे भीमसेनी कापूर नसेल तर तो आणा आणि नवीन वर्षाच्या सुरुवाती आधीच तुम्हाला भीमसेनी कापराचे उपाय तुमच्या घरामध्ये करायचे आहेत, जेणेकरून सर्व दोष तुमच्या घरामधले नष्ट होतील. तर बघा, हा उपाय करण्यासाठी प्रत्येकासाठी तीन तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि प्रत्येकावरून हे तीन तीन कापराच्या वड्या तुम्हाला उतरून घ्यायच्या आहेत. हातामध्ये, उजव्या हातामध्ये पकडायच्या आणि प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला पाटावरती बसवायचं आणि प्रत्येकावरून ह्या तीन तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्या उतरायच्या. उतरवल्यानंतर एका वाटीमध्ये त्या सर्व जमा करायच्या. प्रत्येक व्यक्तीवरून उतारा करत असताना वेगवेगळ्या तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या वापरायच्या आहेत. घरात जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यासाठी तीन तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या. प्रत्येकाला पाटावरती बसवायचं, त्याच्या डोक्यापासून पायापासून असं घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तीन वेळा हा उतारा करायचा आहे. आता छोटी मुलं असतील तर छोट्या मुलांवरून सुद्धा तुम्ही हा उतारा करू शकता. घरामध्ये चार मेंबर असतील तर चार मेंबरवरून वेगवेगळा उतारा केल्यानंतर तुम्ही स्वतःवरून सुद्धा हा उतारा करायचा आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या, हातामध्ये, उजव्या हातामध्ये पकडून तुमच्यावरून सुद्धा ह्या भीमसेनी कापराच्या वड्या उतरून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एका वाटीमध्ये ह्या सर्व वड्या जमा करायच्या. घराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वाराबाहेर एक मातीचं भांडं किंवा पंते ठेवायचे आहे, त्यामध्ये ह्या सर्व भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आणि त्या घराच्या बाहेर उंबरठ्याबाहेर तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. तर बघा, भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता पूर्णपणे नष्ट व्हावी, आपल्यामध्ये काही दोष असतील ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत, यासाठी आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्याआधी हा उपाय करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी साडेसहा नंतर रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही करू शकता. घरातील सर्व सदस्यावरून ह्या वस्तू ओवाळून टाका. छोटी मुलं असतील, मोठी मुलं असतील, घरामध्ये वृद्ध असतील, आजारी व्यक्ती असतील, सगळ्या लोकांवरून तुम्हाला हा उतारा करता येईल. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे मी सर्वांना कळकळीची विनंती करते की आज तुम्ही हा उप उतारा आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.